मित्रांनो, आता Aariya Jadhav केलेला आहे Bigg Bossचा लई मोठा खुलासा. Aariya Jadhavचं येणार आहे कसा शॉकिंग इविक्शन इंटरव्ह्यू. Aariya Jadhavचं जे इविक्शन इंटरव्ह्यू आले ना, या व्हिडिओमध्ये समजा सांगणार आहोत. यासाठी एक व्हिडिओला लाईक आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, Aariya Jadhavचं जे Un Fair इविक्शन झाले ना, यासाठी आर्या घराबाहेर गेली आहे. आणखीन एक आता असा खतरनाक इविक्शन इंटरव्ह्यू देणार आहे ना, या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर या व्हिडिओसाठी एक लाईक सबस्क्राईब जरूर करा. तर बघा मित्रांनो, घरामध्ये जे Un Fair इविक्शन घडले ना, ते पब्लिकला तरी तर कदाचित पटना गेले. यासाठी मित्रांनो, आता आर्या नाही का आता मला लवकरच इंटरव्ह्यूमध्ये लाईव्ह दिसणार आहे. ते की आर्याने कन्फर्म केलं आहे की आता मी लवकर इंटरव्ह्यूमध्ये सगळे गोष्टी क्लिअर क्लिअर करणार आहोत. आणि बघा मित्रांनो, Aariya Jadhav नाही का इंटरव्ह्यूमध्ये हे सुद्धा सांगणार आहे की निकी तंबोली आणि आर्यामध्ये काय काय झालं, तर निकीवर आर्यानं का म्हणून हात उचलला, ही सगळी बातमी, ही सगळी गोष्ट नाही का आपले मत समोर ठेवणार आहेत पब्लिक समोर. आणि मित्रांनो, नेमकं यांचं इविक्शन कसं का झाले येईल, काय लई मोठी चूक होती आर्याची काय नाही, ते सगळ्या गोष्टी सांगणार आहे. कारण की बघा, आपल्याला तर फुटेज Bigg Bossनं नाही दाखवले, ते सगळे आता आर्यालाच माहीत आहे. घरामध्ये आर्या आता लवकरच बाहेर येऊन सगळ्या प्रेक्षकासमोर ठेवणार आहे. आणि मित्रांनो, प्रेक्षकांची पण फक्त आता एकच डिमांड आहे की काही पण करून आर्याला घरामध्ये वापस आणा. कारण की आर्या एकटी कंटेस्टंट होती घरामध्ये, जे नाही काही निकी तंबोली संग पंगा घेत होती. आता आर्या पण घरामध्ये नाही आता तर निकी तंबोलीची डेअरी नाही का लई जास्त वाढणार आहे, हे पण मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि हे प्रेक्षकांना सुद्धा भरपूर माहीत आहे, चांगलं माहीत आहे की आता निकी तंबोली घरामध्ये काय काय मनमानी करणार आहे. कारण की Aariya Jadhav शिवाय त्याला त्याला नाही का घरामध्ये कोणी पंगासुद्धा घेत नव्हता. तुमचं तर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघू आता आर्या आपल्या इंटरव्ह्यूमध्ये काय काय म्हणणार आहे, यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ बनवून तुम्हाला नोटीस करणार आहोत.